श्रावण महिन्यात सोमवारचा दिवस भगवान शंकराच्या पूजेसाठी खूप चांगला मानला जातो. श्रावणाच्या सोमवारपासून सोळा सोमवारचे व्रत सुरू करतात. हे व्रत इच्छा पूर्ण करण्यासाठी फलदायी मानले जातात. सोळा सोमवारचे व्रत करणारे आणि श्रावण सोमवारचे व्रत करणारे भक्त दोघांनीही सोमवारच्या व्रताची कथा सोमवार आणि शक्य असल्यास श्रावणात रोज वाचावी. यामुळे शिवपार्वती दोघांची कृपा मिळते. चला तर मग पुराणामध्ये असलेली सोळा सोमवार व्रताची कथा जाणून घेऊया. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भगवान शिव, ज्यांना आपण विश्वनाथ महादेव म्हणतो, ते माता पार्वतीसोबत पृथ्वीवर फिरण्यासाठी आले होते. ते दोघे विदर्भातील अमरावती नावाच्या सुंदर शहरात पोहोचले. ते शहर खूप सुंदर होते. तिथे सुख, समृद्धी आणि वैभव भरपूर होते. त्या शहराच्या राजाने खूप भक्तीने शंकराचे सुंदर मंदिर बांधले होते. या मंदिरात रोज पूजा अर्चना व्यवस्थित केली जात होती. शिवजी आणि पार्वतीला ते मंदिर खूप आवडले, त्यामुळे तिथेच थांबले. त्या शांत आणि पवित्र मंदिरात शिवजी आणि पार्वती खूप आनंदी होते. एके दिवशी पार्वती मातेने बघितले की भगवान शिव खूप खुश आहेत. तेव्हा त्यांनी विचार केला की आपण त्यांच्यासोबत खेळून त्यांचे मन रमवावे. मग माता पार्वती शिवजींना हळूच म्हणाल्या, नाथ, आज मला तुमच्यासोबत चौसर खेळायची इच्छा आहे. भगवान शिव हसले आणि त्यांनी पार्वती मातेची इच्छा लगेच पूर्ण केली. अशा प्रकारे दोघांनी चौसरचा खेळ सुरू केला. खेळामध्ये कोण जिंकेल आणि कोण हरेल हे नशिबावर अवलंबून होते. पण त्याच वेळी एक घटना घडली. मंदिरातील ब्राह्मण पुजारी पूजेसाठी मंदिरात आले. माता पार्वती यांनी त्यांना पाहिले आणि त्यांना विचारले, ब्राह्मणदेव, सांगा, या चौ चौरसमध्ये कोण जिंकेल? ब्राह्मणदेवाने विचार न करता लगेच सांगितले, माता, यात महादेवच जिंकतील. पण त्यांची भविष्यवाणी चुकीची ठरली. थोड्याच वेळात चौसरचा खेळ संपला आणि माता पार्वती जिंकल्या. हे बघून पार्वती मातेला ब्राह्मणावर खूप राग आला. त्यांना वाटले की ब्राह्मण खोटं बोलला. भगवान शिवांनी त्यांना खूप समजावले, पण पार्वती मातेने रागाच्या भरात ब्राह्मणाला शाप दिला की तू कोढी होशील. शापामुळे ब्राह्मणाच्या शरीरावर लगेच कोड झाला. त्याच्या अंगावर जखमा झाल्या आणि तो खूप दुःखी झाला. त्याला कोणी विचारले नाही. त्याला मंदिराच्या बाहेर काढले. खूप वर्षे निघून गेली. त्याचे दुःख वाढतच गेले. एके दिवशी स्वर्गातील सुंदर अप्सरा भगवान शंकराची पूजा करण्यासाठी त्याच मंदिरात आल्या. त्यांनी ब्राह्मणाला बघितले आणि त्याला दया येऊन विचारले, हे ब्राह्मणदेव, तू कोण आहेस? तुझी अशी अवस्था कशी झाली? ब्राह्मणाने दुःखी आवाजात सगळी कथा सांगितली की माता पार्वतीने त्याला कसा शाप दिला. अप्सरांनी त्याला सहानुभूती दाखवली आणि म्हणाला, हे ब्राह्मण, आता तुझे दुःख दूर होईल. तू भगवान शिवाचे सोळा सोमवारचे व्रत कर. त्यामुळे तुझे सगळे दोष मिटतील आणि तुझे शरीर परत ठीक होईल. ब्राह्मणाने हात जोडून विचारले, हे देवींनो, हे व्रत कसे करायचे? कृपया मला सविस्तर सांगा. तेव्हा अप्सरांनी सांगितले, प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान कर, स्वच्छ कपडे घाल. मग अर्धा किलो गव्हाचे पीठ घेऊन ते तुपात भाज. त्यात गूळ टाकून प्रसाद तयार कर. त्याचे तीन भाग कर. संध्याकाळी चंदन, फूल, बेलपत्र, धूप, दिवा लावून भगवान शंकराची पूजा कर. मग प्रसादाचा एक भाग भगवान शंकराला अर्पण कर आणि दुसरा भाग लोकांमध्ये वाट. तिसरा भाग स्वतः खा. अशा प्रकारे सोळा सोमवारचे व्रत कर. सतराव्या सोमवारी विशेष पूजा करून चुरमा बनव आणि सगळ्यांना वाट.
भगवान शंकराच्या कृपेने तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. एवढे बोलून अप्सरा स्वर्गात परत गेल्या. ब्राह्मणाने त्याच पद्धतीने व्रत केले. सोळा सोमवार व्रत पूर्ण झाल्यावर तो कोढमुक्त झाला. त्याचे शरीर परत सुंदर झाले. काही दिवसांनी भगवान शिव आणि माता पार्वती परत त्याच मंदिरात आल्या. त्यांनी निरोगी पुजाऱ्याला बघितले. माता पार्वतीला खूप आश्चर्य वाटले आणि त्यांनी त्याला विचारले, तुझा रोग कसा बरा झाला? ब्राह्मणाने हात जोडून सोळा सोमवार व्रताची सगळी माहिती सांगितली. माता पार्वतीला व्रताची माहिती झाल्यावर खूप आनंद झाला. त्यांनी सुद्धा हे व्रत व्यवस्थित केले. व्रताच्या प्रभावामुळे त्यांचा मुलगा कार्तिकेय, जो त्यांच्यावर रागावून दूर गेला होता, तो परत आला आणि आईचे सगळे म्हणणे ऐकू लागला. कार्तिकेयला हे ऐकून खूप आश्चर्य वाटले. त्याने आईला विचारले, आई, तू असं का केले ज्यामुळे माझं मन बदललं? तेव्हा आईने त्याला सोळा सोमवार व्रताची सगळी कथा सांगितली. कार्तिकेयने सुद्धा हे व्रत व्यवस्थित केलं आणि त्याचा एक मित्र, जो खूप दिवसापासून त्याच्यापासून दूर होता, तो परत आला. कार्तिकेयच्या एका ब्राह्मण मित्राने जेव्हा या व्रताची माहिती ऐकली तेव्हा त्याने हे व्रत लग्नासाठी केले. एके दिवशी तो दुसऱ्या राज्यात गेला. तिथे राजा आपल्या मुलीचा स्वयंवर करत होता. स्वयंवरमध्ये खूप राजकुमार आले होते, पण नशिबाने त्या ब्राह्मणाच्या गळ्यात राजकन्येने हत्तीच्या पाठीवर असलेली वरमाला टाकली. राजाने आपल्या वचनानुसार आपल्या मुलीचे लग्न त्या ब्राह्मणासोबत लावून दिले. ब्राह्मण आणि राजकन्या आनंदाने जीवन जगू लागले. एके दिवशी राणीने आपल्या पतीला विचारले, हे स्वामी, तुम्ही असं कोणतं पुण्यकर्म केले ज्यामुळे मला तुमच्यासारखा नवरा मिळाला? ब्राह्मण हसून म्हणाला, प्रिये, हे सगळं सोळा सोमवार व्रताचे चमत्कार आहे. राणीने सुद्धा मुलगा व्हावा म्हणून हे व्रत सुरू केले. भगवान शंकराच्या कृपेने तिला एक सुंदर, तेजस्वी आणि धार्मिक मुलगा झाला. तो मुलगा मोठा झाल्यावर खूप ज्ञानी आणि यशस्वी राजा बनला. एके दिवशी त्या मुलाने आपल्या आईला विचारले, आई, तू असं कोणतं व्रत केले ज्यामुळे मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला? आईने त्याला सोळा सोमवार व्रताची सगळी माहिती सांगितली. मुलाने राज्याचा अधिकारी बनण्याची इच्छा मनात धरून हे व्रत केले. राज्याचा अधिकारी बनल्यावर तो ब्राह्मण मुलगा आपल्या पत्नीसोबत दरवर्षी सोळा सोमवारचे व्रत करत असे. एकदा त्याच्या पत्नीने आळस केला आणि ती स्वतः मंदिरात न जाता दासींना पूजा करण्यासाठी पाठवले. राजाने एकटाच पूजा केली. तेव्हा आकाशवाणी झाली, राजा, आपल्या राणीला सोडून दे, नाहीतर सर्वनाश होईल. राजाने आकाशवाणी ऐकली आणि दुःखाने राणीला महालातून बाहेर काढले. दुःखी राणी दारोदार भटकू लागली. तिच्यावर देवाची खूप मोठी परीक्षा होती. राणी एका बुढी बाईसोबत सूत विकायला गेली, पण वादळात सगळं सूत उडून गेलं. मग ती तेलीच्या घरी गेली तर तेलाचे सगळे माठ फुटले. ती नदीतून पाणी भरायला गेली तर नदीच आटली. ती तलावातून पाणी आणायला गेली तर त्यात किडे पडले. दुःखी होऊन राणी एका साधूच्या आश्रमात पोचली. साधूने तिची अवस्था बघून तिला आपल्या आश्रयात घेतले. राणीने साधूला आपले सगळे दुःख आणि शिवव्रताची कथा सांगितली. साधू म्हणाले, मुली, तू परत सोळा सोमवारचे व्रत कर. शिवजी तुझे सगळे दुःख दूर करतील. राणीने व्रत केले आणि सतराव्या सोमवारी राजाने तिला शोधून काढले. साधूच्या आशीर्वादाने ती परत महालात परतली.